राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जी घटना बघायची ही घटना आपण गावात राहणारे असू किंवा शहरात राहणारे असू, आपल्या आजूबाजूला असामान्य माणसं असतात, कर्तृत्वाने काही लय उच्च असतात आणि काही अतिनीच असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा अतिनीच माणसापासून चार हात लांब राहिलं तर तुमचं कल्याण होणार आहे. ते अगदी एसटीत बसलं आणि तुम्हाला काही गुदगुल्या करायला लागलं तरी तिथून उठून जायचं, ती शीट बॉम्ब आली तिकडं, शीट बेटाचा काही विषय नाही, उभं राहून जाईन पण ह्या लोकांच्यापासून लांब राहीन, असं तत्व पाळा. अशाच एका नरपशु म्हणा किंवा वासनांध माणूस म्हणा, ही मानसिकता जाणून घ्यायचं आणि ह्याच्या पाठीमागचं सायन्स पण बघायचं आपल्याला. आणि ही घटना घडली सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यात कुरळक नावाचं गाव आहे त्या ठिकाणी. हा जो वासनांद आहे ह्याचं नाव आहे माखू दोडे. आता हा जो माके आहे ह्या माक्याला जाणून घेणं गरजेचं आहे. ह्या माक्याला आता एक पुरुष ज्यावेळेस वयात येतो त्यावेळेस त्याचं प्रथम कर्तव्य सांगतो मला काय असतं, ती शरीर संबंध आणि ती ठोकाठोकी हे नंतरचा विषय, ते म्हणजे काय जीवन नाही सर्वस्व नाही, तो एक आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. पण पुरुषाचा खरा पुरुषार्थ हा त्याने चार पैसे कमावणं, त्याने च्या स्वतःच्या पाया उभं राहणं, त्याने आर्थिक प्रगती करणं, हे त्याचे खरे अलंकार आहेत. हा, आणि बाकी ह्या गोष्टी ज्या दुय्यम स्वरूपाच्या आहेत हे पण ध्यानात ठेवा. पण काही लोक असे आहेत की प्रथम प्राधान्य शरीर सुखाला, त्याच्यामुळे ते वासनेच्या डोहात इतकी डुबवतात की डुबवतात आणि ते कायमस्वरूपी डुबून नष्ट होत्यात. पण ते तसे मेले तर त्याच्याबद्दल काय वाईट वाटायचं कारण नाही, पण आपल्या समाजात आपल्या महिलांना, आपल्या मुलींना, आपल्या लेकराबाळांना ह्यांच्यापासून धोका उत्पन्न होतो, ही भयानक गोष्ट आहे. आणि अशी लोकं यांच्यावर नजर ठेवा, अशा लोकांच्यापासून लांब राहा. आजची जी स्टोरी, हा जो माक्या आहे कुरळक गावचा, ह्या माक्याचं जसं वयात आला तसं ती काय लय वासना, म्हणजे कशाला सोडा ना, जनावर म्हणू नका, मुलींना त्रास देणं ही म्हणजे, आणि त्याला माहिती आहे, लय डोकं लावा तर दो फाटत्या धरून. त्यांनी एक दोन जाग्यावर मार बी खाल्ला होता. त्यांनी दळण, आमच्या गावाकडे दळणं गिरण असते बघा, दळण आपलं दळण न्यायचं, ते फळ्या असतात अशा, ते शेजारी ब बाया उभ्या आहेत, त्यांना कुठं त्यांनी स्पर्श केला तिथं बायांनी ठोकला. अशा दोन चार घटना झाल्या होत्या. माक्याच्या आईवडिलांनी विचार केला, ही अवलाद बहुतेक आपल्या प पहिल्या जन्माचं पाप आपल्या पोटात आलेले आहे पदरात, ही अवलादीचं लवकरात लवकर लग्न करून टाका. त्या माक्याचं लग्न केलं. पहिल्या बायकोला तो कामाला जायचा एक दोन दिवस, बाकी दिवस घरीच. ते म्हणजे तुम्हाला सांगतो ती अशा प्रकारचं होतं की त्याला रात्रंदिवस फक्त तोच विषय, झोपून सुद्धा देत नव्हतं ती बायकोला. असली अवलाद जन्माला आल्यामुळं त्या बायकोनी चांगलं दोन ते दोन तीन महिने बिचाऱ्याचं सहन केलं आणि तिने मनात विचार केला की याच्याबरोबर काय आपण जीवन काढू शकत नाही, ही अवलादीला राहून राहून नुसता तेवढाच विषय याच्या डोक्यात ठोकाठोकीचा, त्याच्यामुळं आपल्याला ही आवला सोडून द्या, आपलं आईबापाच्या इथं जाऊन दुसरं लग्न करू, नाही तर लोकांच्या कामाला जाऊन आपण बुवा जगू. गेली निघून. दोन तीन महिन्यात नांदली, दुसरी केली, दुसरी केली ती जवळजवळ पा साडेपाच सहा महिने त्यांनी तो त्रास सहन केला आणि ती निघून गेली. मग तिसरी केली, महिन्यातच पळून गेली. मग मला सांगा, तीन बायका याला सोडून जात्यात म्हणजे हा दार लावल्याव आणि दिवसासुद्धा उजेड असताना दार लावल्याव काय काय करत असेल किंवा कशा प्रकारचं म्हणजे ज्याला म्हणतात लिमिट असा किंवा आती आती किती आती, याला काही लिमिट आहे. त्याच्यामुळं या तीन बायका पळून गेल्याच्या पुढं तो सैरभैर झाला, तो असा बेचैन झाला आणि मग त्यांनी एक ठराविक विशिष्ट पद्धतीने जगायला सुरुवात केलं. तो काय काय म्हणजे मी जे सांगतोय त्याच्यातून तुम्हाला त्या माक्याची मानसिकता काय आहे किंवा हा किती गंभीर आजार आहे, एक मेंदू बिमारीची ती एक. त्याच्या आता आपलं कसं आहे, सायन्स बियन्स विज्ञान बिज्ञान आहे ना, ती अमेरिका रशिया समजा विकसित देश झाले, पण ते काय आपलं काय बऱ्याच गोष्टी शेअर करतात, लय पुढे गेलेले आहे आता. कशामुळं काय होतंय त्यांना लगेच कळतं. ह्यांनी ह्याची जीवन पद्धती सांगतो तुम्हाला, अशा पद्धतीने जगायला सुरुवात केली बुवा. जिथं कामाला बाया सकाळच्या पारी नऊ दहा वाजता जात्यात, त्या कामाला जाणाऱ्या बायांच्या लाईन मारायला जायचा, त्यांच्याकडं बघणे, त्यांच्याकडं हसणे असले प्रकार. आणि ते बायांना आता सगळ्याच काय रस्त्यावर पडल्यात का, सगळ्या वाईट आहेत का, त्यांना असं वाटायचं की ह्याला कवा एकदा मागं सरून एक टोला टाकू किंवा पायातली वाण आणि खपा खपा त्याचा मोसकाड हाणू रक्तबंबाळ होतो असं बायांना वाटतं. पण बाया काय करतात, ती जर पडून येत असलं तर दुसऱ्या गल्लीने जायच्या, निघून लांबून जायच्या. पण ही अवलाद अख्ख्या गावात फेमस होती अतिनीच म्हणून. त्याच्यानंतर आठवड्या बाजार भरतो, आठवड्या बाजारात जायचा, फक्त लाईन मारायला जायचा, बायांच्याकडे बघणे, मुलींच्याकडे बघणे, वयोवृद्ध असली तरी बघायचा, हे लय विशेष आहे. यांना काय नाही, फक्त त्याला ती स्त्री नावाने स्त्री देहाने पाछाडलेला माणूस तिथे आठवड्या बाजारात जाऊन लाईन मारायचा. शाळा सुटला की शाळा सुटल्या त्या गेटच्या बाहेर तिकडे तिथं थांबून राहायचा. मग आठवी नववी दहावीच्या मुली असतात, या मुलींच्या लाईन मारायचा. ही पण तो कोणाला काय करत नाही, फक्त हसायचा, बघायचा, लाजायचा, तपली तपलाच बघा ही बिमारी कसली आहे. मग ही अशा प्रकारे त्याला समाजाचं कोण काय म्हणीन काय याचं अजिबात भान नव्हतं राहिलं. अशा वेळेसच त्या गावकऱ्यांनी याची दखल घेऊन त्याची तक्रार करायला पाहिजे होती, तर नाही केली, त्याच्यामुळं पुढील अनर्थ घडला. त्याच्यानंतर दुपारचं सगळं आता ग्रामीण भागात कसं असतं, ती ग्रामीण भागात घडलेली घटना आहे.
स्त्रिया काय करतात, सकाळच्या परिभाव सगळ्याच्या आंघोळ्या पांघोळ्या झाल्या की स्वयंपाक करतात. स्वयंपाक केलं की भांडी आणि ते सकाळचं पडलेलं धुणं, हे धुणं दगडाव खसा खसा घासरायचं साबण लावून आणि वाळत टाकायचं. आणि मग उन्हात वाळलं की चार पाच वाजेपर्यंत ते खडंग वाळतं. मग रानातून शेतीतून कामात आलं किंवा मग ते वाळल्यानंतर ते आपलं काढून ठेवायचं. मग नवऱ्याचे शर्ट असेल, पॅन्ट असेल, काय काय इस्त्री करतात, काय नवरा इस्त्री करतो, म्हणजे अशा पद्धतीचं जीवन असतं. ही महिलांची जी आंतरवस्त्र आहेत, ही आंतरवस्त्र चोरायला सुरुवात केली ह्या माक्याने. मा मस्कू माकू दोडे त्याचं नाव आहे, त्याला माक्या म्हणू आपण. त्या माक्याने आंतरवस्त्र चोरा केली आणि रात्री ते आंतरवस्त्र तो घालायचा महिलांची, रात्री त्या आंतरवस्त्राशी शारीरिक संबंध करायचा. अशा स्वरूपाची मानसिक बिमारी झालेला हा माणूस. आता तुम्ही म्हणता होऊन द्यावा, आता काय एखाद्याला होतं तसं, पण ह्याचा परिणाम भविष्यात जाऊन किती भयानक झाला हे आपण बघू. हे सगळं चालू असताना तारीख उजाडली सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे अजून महिना पण नाही झाला या घटनेला. आता ह्या सात नोव्हेंबरला हा असाच एखाद्या स्त्रीच्या शोधात कुठं काय मिळते का, का जेणेकरून आपल्याला बा अत्याचार करायचाच, स्त्री देहाचा भोग घ्यायचाच, अशा वासनेने पाछाडलेल्या माणसांनी त्या गावापासून, आता गावात कसं असतं, गाव मुख्य ठिकाणी असतं आणि वाड्या वस्त्या अशा थोड्या लांब असतात, एक दोन तीन किलोमीटरवर जास्तीत जास्त, आणि शेती असते सगळीकडं. मग ती एका वाडीकडं निघालात किंवा कुठं शेती दिसते का, कुठं काय महिला दिसतात का, एकटी महिला दिसते का, असा तो चाललेला असताना एका शेतीत गुरांच्या शे म्हणजे गुरं ठेवली होती राहायला, ते गा गावात होते आणि गोठा बांधला होता, तिथे शेळ्या होत्या, गावरान गाया होत्या दोन. अशा ठिकाणच्या गोठ्यावर इंदुबाई पाटील वय वर्ष एकाहत्तर ही वयोवृद्ध स्त्री त्या गुरांचं जाळून घेत होती. आणि मग त्यांनी स्त्री दिसली, आता ती एकाहत्तरची असून एक्क्याऐंशी असो काय काही असो काय, ह्याचं मानसिकता त्याने आजूबाजूच्या परिस्थितीचा अंदाज घेतला आणि इथं ही बाई जर मोठ्याने वारली तर कोण नाही काय ना, मग एवढी अक्कल होती बघा, म्हणजे वासनात कशा स्वरूपाच्या असतात बघा. इथं काय कोण बघायला नाही, मग आपण काय केलं, इथं आपलं काम होऊ शकतं अशा हिशोबाने तो गेला पाय चो पायचोटा नजरेने पायचोटा नजरेने गेला, इकडे तिकडे बघितलं आणि गापकुनी त्या इंदुबाई पाटील यांना मिठी मारली, खाली पाडलं. अचानक झालेल्या आघातामुळं ती वयोवृद्ध स्त्री, आणि कसं असतं एक वय असतं, वयोवृद्ध स्त्रीला म्हणजे त्यांच्या डोक्यात बी होत नाही का बाबा पुढच्याचा हेतू काय बाबा. एखादं वयस्कर स्त्री म्हणलं शक्यतो कसं होतं की एखादा चाकू दाख दाखवून, ए म्हातारे ती तुझ्या गळ्यातलं दे, तुझ्या कानातलं दे, सोनं दे, हा हेतू असू शकतो. पण एवढे एकाहत्तर वर्षाच्या स्त्रीबरोबर शरीर सुख किंवा त्याला अत्याचार हे डोक्यात बी येत नाही हो, कारण ती जी समजते त्याच्यापेक्षा नीचे नालायक दुनिया निघाली असा विषय. कारण त्यांचा काळ त्या म्हातारीचा सुद्धा पहिली पूर्वीचा एक नंबर होता, गावरान खाणं होतं आणि माणसं माणसात होती आणि माणसं माणसाच्या पोटची होती. आता कुत्र्याच्या पोटची झाल्यात, त्याच्यामुळं अशा अवलादी तयार व्हायला लागल्या.
आता विषय असा झाला की ह्यानी मिठी मारल्यावर तिथं गरबाडली, वराडली, पण तिचा आवाज ऐकायला त्या बागामध्ये त्या शेतात कुणी नव्हतं. आराडल्यानंतर ह्यानी म्हणजे थोडा अत्याचार करण्याच्या हेतूने हालचाली चालू केल्या. मग त्या स्त्रीला क्लिक झालं की ह्याचा हेतू काही वेगळा आहे, हा गावात आणि गा बारीक गाव असलं की एकमेकाच्या एकमेकाला लोक ओळखतात. आता ती कसं असतं, वय झाल्यावर थोडी ताकद बी शरीरात कमी राहते, एवढं हे राहत नाही. आणि ह्याचं वय चाळीस होतं, त्याच्यामुळं एकोणचाळीस चाळीसचा वय होता, ती म्हातारी एकाहत्तरची. आणि मग तिने पूर्ण ताकदीनिशी प्रतिकार करायला सुरुवात केली. म्हणजे कसा की आपण तर आपल्याला तर लॉक केलेलं आहे, पण दोन हाताने त्याला बोचकारणे चिमटे घेणे आणि पायाने सुद्धा गुडघ्याने उरफाटा असं मारणे किंवा असं झटपटायला सुरुवात केली, सुटण्याचा प्रयत्न केला. त्या जटापटीमध्ये ह्याला असं वाटलं की ही म्हातारी आपल्याला काय आता आटपत नाही आणि हिला जर दीत सोडली तर आपला उद्या आपल्याला लय रिपीट करत्यान किंवा आपल्याला काही होईल, हे एवढं अक्कल होती. मग त्यांनी तिथं पडल्या त्या म्हातारीचाच विळा घेतला आणि त्या विळ्याने तिच्या डोक्यात वार केले आणि त्या विळ्या विळा घुसल्याबरोबर रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या, म्हातारीला थोडंसं बेशुद्ध झाल्यासारखा प्रकार झाला. आणि मग ती जसं ते रक्त ते पाहिलं का, मग ते परत तिथून उठला, इकडे तिकडे बघितलं कोण आहे का नाही, आणि म्हणला आपलं इथून निघावा. आणि त्यांनी तिथून पळून गेला. पळून गेला तर गेला, तो घरी नाही गेला, तो शेतात लपून बसला. पण जो सहज चालत आला होता तो जरा तरा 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 गेला आणि मोकळा प पटांगण असतं, काहींची शेती मोकळी झालेली असते, काहींची मोठाली ऊसं असतात. जिथं शेत मोकळं झाले तर तिथं काही लोकांनी त्याला असा लयच पटापटा चाललेला आणि एका रानात जाताना पाहिला होता. आता हे वाळवा पोलीस स्टेशन यांना या दुष्ट ही म्हातारी दुसऱ्या दिवशी बॉडी दिसल्यानंतर त्या वाळवा पोलीस स्टेशनात त्याची खबर मिळाली. खबर मिळाल्यानंतर पोलीस तातडीने हजर झाले. त्यांनी परिस्थिती पाहिली तर अशा वेळेस असं आता काही पोलीससुद्धा आपल्या नवीन भरती झालेले किंवा नवीन पोलीससुद्धा आपल्या चॅनलला भरपूर आहेत. पोलीसचा दिमाग कन्फ्यूज होऊन जातो की अशा वेळेस की त्यांना लक्षात आलं की ह्याचा मोटिव्ह काय, ह्या म्हातारीला असं मारलंय. कारण पोलिसांना सगळ्या शक्यता तपासावं लागतात डोक्याच्या डोक्यात, त्यांची विचारचक्र चालू होत्यात की मोटिव्ह काय. एकाहत्तर वर्षाची म्हातारी म्हणल्यावर अत्याचाराचा मोटिव्ह नाही वाटत शक्यतो. काय इस्टेटीचा विषय आहे का, काय मुलांच्या नावे करून द्यायचा विषय आहे का, घरच्यांची केलं पण घरच्यांच्या चौकशीत पण काय आढळलं नाही. आणि म्हणजे त्या दिवशी त्यांनी चौकशी चालू केली पोलिसांनी. मग त्यांनी सर त्याचा पंचनामा केला, पंचनामा केला, बॉडी ते मृतदेह त्यांनी पी एमसाठी पाठवला, पोस्टमार्टमसाठी, अजून काही गोष्टी उघड होत आहेत का त्यासाठी पाठवला.
तिथं लोकांच्या जर चौकशी केली, त्यांनी सांगितले बाबा त्यो माक्या ती नाही की बंगार आवला आमच्या गावातली माक्या दौडी, तो तरा त्या ऊसात गेल्याला बघितलाय बा आम्ही. म्हणलं दीड दोन एकराचा ऊस आहे त्याच्यात गेलाय बा. पोलिसांत सहा सात जण होते. त्यांनी जे ग्रामस्थाची जी आपली तरुण पोरं आहे सतरापासून बावीसची, हा या पोरांची मत घेतली. फोन आहे आजकाल, फोनवर पाच पन्नास पोर गोळा गोळा झालं. म्हणले आज माक्या धरायचा. अख्ख्या वावराला त्यांनी त्या ऊसाच्या क्षेत्राला येडा घातला आणि दोन तीन सऱ्यातून एक पोरगं, दोन तीन सऱ्यातून एक पोरगं. पोलिसांनी सूचना दिल्या, पोलीस त्याच्यात काही की पो काही पोरं बाहेर की आज सरी ना सरी धुंडाळून काढली त्यांनी. त्या सरीला एका सरीला असं कुत्रं डुकार कसं मुरून बसतं तशा प्रकारे तो माक्या तिथं दिसला त्यांना. त्यांनी पाटकून जडप घातली की आणलंच वडीत ती कुत्रं बाहेर. तो माक्या जसा वडीत आणला असा बदाडला पोलिसांनी, पण माणसात नाही. ते आपलं स्पेशल रूम असते तिकडं, तिथं आराडला वराडला हागला मुतला काही झालं तरी कळून येत नाही. अशा ठिकाणी त्याला नेला, अशा ठिकाणी त्याला कुदालला आणि ही घटनेची कबुली जबाब त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे जसं जसं घडलं आणि मग गावकऱ्यांकडून शेजाऱ्यांच्याकडून आणखी माहिती कलेक्ट करून पोलीस आता ही आता ही केस स्टँड अजून झाली नाही कोर्टातून, पोलीस हे आपल्या परीने पूर्णपणे आणि अतिशय चांगला तपास करून हा जास्तीत जास्त सजा ह्याला कशी लागन. आता चौदाची जन्मठेप नाही, वीस वर्षाची केली त्यांना ठेवा, कायद्यात बदल झालेले आहेत बरंचसं, वीस वर्षाची केली, मग आता चाळीस आणि वीस साठ, साठ वीस मी म्हणतो सश्रम कारावास वीस वर्ष जरी जन्मठेप लागली किंवा मरेस तोपर्यंत जन्मठेप ला लागली तर ह्याची अंतविधी हा लाईटवरच असतं का, लाईटवर जाळत्यात माणसं, त्याच्यातच होणार गॅरंटेड. लाईटी हो माक्या जाळून टाकणार असा विषय. आणि अशा अवलादीसुद्धा गावोगावी आहेत, स्त्रियांचे आंतरवस्त्र चोरणारे किंवा काही, ह्या अवलादीपासून सावध राहा, आपल्या कुटुंबाचं रक्षण करा. शक्य असेल तर एखादा सणाला कपडं कपडे घेऊ नका, पण आपलं जिथं घर आहे की आपला गोठा आहे, आपले जिथं लेकरं बाळं खेळत्यात, महिला हे करतात, काम करतात, अशा ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्याचा प्रयत्न करा. आजच्या काळाची गरज आहे. पुरुष माणूस कामानिमित्त बाहेर जातो, पण बाहेर गेल्यानंतर स्त्रिया घरी काही विकणारी आणि स्त्रियासुद्धा लय बावलाट काय काय ती गमेल विकणारी असून द्या, परकर विकणारी असून द्या, यू पी बिहारवाले ही जी गाड्यांच्या येतात त्यांच्या हरियाणा एच आर किंवा यू you पीचं उत्तर प्रदेश यू पीचं पासिंग असतं त्या मोटरसायकलींच्यावर, त्यांना बोलावणार, दोन तीन एकत्र येणार. अशा विकणारे जर असेल तर ते एकट्या महिलेने त्यांच्यापर्यंत कधी जाऊ नका. दुपारच्या टायमाला कोण आहे का नाही का, ह्या सगळ्या महिलांनी याचा विचार केला पाहिजे आणि आपल्या शिलाचं, आपल्या संस्कृतीचं आणि आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या जीवाचं रक्षण करायचं ही आजच्या काळाची गरज आहे. यातून बोध काही घेण्यासारखा असेल तर शंभर टक्के एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.